मूळच्या गुहागर विजापूर रस्त्यावरती एक अर्बन शॉपिंग सेंटर, कपड्याचं, वेगवेगळे कपडे, कोट, जॅकेट, शर्ट याचं निघालेलं 2 वर्ष झाली. सुदैवानं त्याचं उद्घाटनसुद्धा मी केल्याचं मला आठवतं आहे. लोकांच्या पसंतीनं आत्ताच मला पवारसाहेबांनी सांगितलं की जेवढ्या ब्रँचेस आहेत त्यामधली कराडची ब्रँच ही उत्तमरित्या त्यांना प्रतिसाद देते, म्हणून नव्यानं काही ब्रँच आसपास कुठं कोकणात वगैरे काढत आली तर विशेषतः चिपळूण किंवा एकदा काढावी. ते काढत असताना लागणारी मदत मी जरूर करेन. इथल्या सगळे जे सेवक आहेत त्यांना गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळो आणि त्यांच्या कुटुंबामध्ये निश्चित प्रगती हो आणि याही वास्तूचं नव्यानं आणखी काही प्रकल्प करता आले तर करावेत एवढी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.